रसिको, आजपासून आषाढ महिना सुरू होतोय. अर्थातच आषाढस्य प्रथम दिवसे हे तुम्हाला नक्की आठवलं असेल. त्यामुळे आज ऐकूया आषाढस्य प्रथम दिवसे. रसिको, आज आषाढ महिन्याचा पहिला दिवस. नेहमीप्रमाणे कॅलेंडरचं पान उलटून आपण आषाढ मासारंभ ही तिथी वाचली की त्याच्याखाली लाल अक्षरात लिहिलेल्या महाकवी कालिदास दिन या दोन शब्दांनी आपल्या मनात कुतूहल जागृत होतं. महाकवी कालिदास दिनाची अशा रीतीनं आठवण झाली की कवी कुलगुरू कालिदासांच्या मेघदूतामधल्या आषाढस्य प्रथम दिवसे मेघमाश्लिष्टसानु वप्रक्रीडा परिणतगजाः प्रेक्षणीयं ददर्श या अमर पंक्ती ओठावर खेळू लागतात. आकाशातल्या मेघाकडे सहज डोळे वळून आपल्याला मेघदूतातल्या यक्षाची आठवण होते आणि आपलं हृदय एकदम व्याकुळ होतं. संस्कृत भाषा ही तर देवांची भाषा. इतकी समृद्ध आणि सुंदर भाषा जगात दुसरी कोणतीही नसेल. पण या देवभाषेचं नंदनवन या पृथ्वीतलावर जर साक्षात कुणी निर्माण केलं असेल तर ते कालिदासानं. कालिदास हा भारताचा एकमेव सर्वश्रेष्ठ असा महाकवी समजला जातो. रामगिरी पर्वतावरच्या एका शापित यक्षाची विरहव्यथा कालिदासाला कैलास पर्वतावरील त्याच्या प्रेयसीपर्यंत पोहोचवायची आहे. प्रेयसी अलकापुरीमध्ये स्थित आहे. आता हे काम कुणाला सांगावं? उत्तम संदेशवहनाचं काम कोण करेल? तर भारावूनही वाहणारा, जलधारांचा स्रोत असणारा घन आपलं नाजूकसं भावपूर्ण काम अतिशय विश्वासानं करू शकेल असं कवी कालिदासाला पटलं. दूत म्हणून मेघाची नियुक्ती झाली.
मेघाची प्रांजळता, असोशी यांची पारख झाली. कारण मेघाची कामगिरी अत्यंत मौल्यवान अशा भावभावनांचे वहन करण्याची होती. मग यक्षानं त्याच्या अंतःकरणातील उलघाल, विरह व्याकुळ हृदयाची व्यथा, मनाची झालेली उदासीनता सारं सारं त्या मेघापाशी कथन केलं. निरतिशय प्रेमाचं चित्रण, प्रियतमेच्या सहवासातले अनमोल क्षण, शृंगारातील मोहकता कालिदासानं अत्यंत नजाकतीनं रेखाटली आहे. निसर्गप्रेमी कालिदास मेघाच्या मार्गावरचा मार्गदर्शकही झालाय. रामगिरीपासूनच्या नद्या, पर्वत आणि भूप्रदेशांचं हुबेहूब अचूक वर्णन त्यानं त्या घनाला ऐकवलंय, अगदी पशुपक्षी ज्ञानासहित. अहो, आजच्या सॅटेलाईटच्या नेमकेपणानं. अधिक रसिकता आणि संवेदनशीलता होतीच. मनदर्पण होऊन स्वतःची कामगिरी चोख पार पाडणारा गुप्त काळातील मेघ अजरामर झाला आणि मेघदूत जन्माला आलं. अलौकिक प्रतिभा, तरल कल्पनाशक्ती, सूक्ष्म निरीक्षण, भौगोलिकतेची परिपूर्ण जाण असलेला कवी कालिदास श्रेष्ठ ठरला. धन्य तो कवी कालिदास आणि धन्य तो अवकाश सफर करणारा मेघ. पण रसिक हो, शृंगाराच्या गगनात प्रेमभावनेच्या एवढ्या उत्तुंग भराऱ्या घेणाऱ्या कालिदासानं भारतीय संस्कृतीच्या मर्यादा कधीही ओलांडल्या नाहीत. किंबहुना कन्या, पत्नी आणि माता या तीन उदात्त अवस्थेतच स्त्री जीवनाचं साफल्य आहे हे दाखवण्यासाठी कालिदासानं अभिज्ञान शाकुंतल हे अजरामर नाट्य लिहिलं. सुखवादाचा किंवा भोगवादाचा पुरस्कार कालिदासानं आपल्या काव्यात कुठंही केलेला नाही. आनंद आणि मनशांती हीच मानवी जीवनाची ध्येये आहेत असं तो मानतो. भारतीय संस्कृतीचं सारं तेज, चैतन्य आणि पावित्र्य कालिदासांच्या काव्यात प्रकट झालेलं दिसतं. म्हणूनच जवळजवळ 2000 वर्षाहून अधिक काळ लोटला तरी आजही महाकवी कालिदासांचं काव्य आणि नाट्य काश्मीरमधल्या एखाद्या रमणीय सरोवरात उमललेल्या मनोहर कमळाप्रमाणे आल्हाददायक वाटतं.
भारतीय संस्कृतीमध्ये जे जे सत्य, शिव आणि सुंदर आहे त्या त्या सर्वांचा अद्भुतरम्य समन्वय कालिदासांच्या वाङ्मयात झालाय. म्हणूनच वाल्मिकी आणि व्यास यांच्या बरोबरीनं कालिदासांचं नाव घेतलं जातं. प्राचीन भारतीय संस्कृतीची तीन विविध रूपं या तीन महाकवींनी प्रकट केली आहेत. भारताचं नैतिक सामर्थ्य रामायणात आढळतं, तर महाभारतात भारताच्या बौद्धिक बलाचा परमोत्कर्ष दृष्टीस पडतो आणि कालिदासांच्या वाङ्मयात भारतीय जीवनातील सौंदर्याच्या विविध विलासांचा साक्षात्कार घडतो. कालिदासांचे मेघदूत किंवा शाकुंतल आपण जर वाचलं नसेल तर आपल्या व्यक्तिमत्वात फार मोठा उणेपणा राहिला आहे असं समजायला हरकत नाही. भारतीय जीवनात कालिदासांचं स्थान ध्रुवाप्रमाणे अढळ आहे. भाषेची पार्वती नि अर्थाचा परमेश्वर यांचा समन्वय झाल्यावाचून चिरंतर साहित्यमुळी निर्माणच होणार नाही असं कालिदास म्हणतात. म्हणून त्या पार्वती परमेश्वराला आजच्या महाकवी कालिदास दिनाच्या दिवशी वंदन करून त्यांचीही साहित्य संपदा पुढच्या पिढीला समजावून देऊन हे त्यांचे स्मरण आजच्या दिवशी. वागर्थाविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये, वागर्थाविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये, जगतः पितरी वंदे पार्वती परमेश्वरौ, पार्वती परमेश्वरौ.
कालिदास कविराज रचित हे, कालिदास कविराज रचित हे, गानी शाकुंतल रचितो, गानी शाकुंतल रचितो, जाणून या अवसान नसे.